सर विठ्ठल विठ्ठल. मी मालती मधुकर डुंबरे, शिवाजीनगर, पुणे. ब्रह्मविद्या वर्ग एकोणीसशे मी साधक आहे. मला ब्रह्मविद्येत सौ अंजनी जयंत डुंबरे, अकराव्या वर्गाच्या साधक यांनी आणले आहे. त्यांची मी कृतज्ञपूर्वक आभारी आहे. ब्रह्म माऊली, ब्रह्मविद्या माऊली सर, तुम्ही व तुमचे ब्रह्मविद्येचे सर्व सहशिक्षक यांचे उचित मार्गदर्शनामुळे या एकोणीसाव्या वर्गात मला शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक स्तरावर खूप खूप फायदे झाले आहेत. माझे वय अठ्ठ्याहत्तर असून ब्रह्मविद्येतील अष्टांग राजमार्गातील आध्यात्मिक श्वसन प्रकार, प्राणायाम, ध्यान तसेच सूक्ष्म व्यायाम इत्यादीमुळे मला अंतर्मनातून सक्षम तरुण होत असलेली जाणीव होत आहे. ऊर्जा, प्राणशक्ती मिळत आहे. दुसरं म्हणजे चहा बंद झाला, वजन साडेचार किलोनी कमी झाले, पोटाचा घेर कमी कमी होत चालला आहे, बी पी व शुगर नॉर्मल झाली आहे, विशेष म्हणजे नातेसंबंध सुधारले आहे आणि हिवाळा असूनसुद्धा मला थंडी वाजत नाही, कारण प्रतिकारशक्ती वाढली आहे. दुपारची झोप तर बंदच झाली. कर्मेत कमरेत वाकल्यावर आणि मागे पुढे वाकल्यावर माझ्या शिरा आखडल्या जायच्या, वांब यायची, ते आता पूर्ण बंद झाले आहे. आणि आपल्या वर्गामध्ये रात्री नऊ ते दहाचे ध्यान घेतले जाते. त्या प्रसंगी जे ध्यान घेतात ते जे बोलतात प्रसंगी मला ते सर्व दिसते. जसे आपण सात चक्रावरच्या देवतांचे ध्यान करतो तेव्हा तिथले रंग, तिथल्या देवता साक्षात दिसतात. आणि सहस्रधार चक्रामध्ये तर जसं काय खूप मोठं असं जांभळं कृष्ण कमळ आहे, त्यामध्ये आपण माझ्या आईवडील, सर्व गुरुपरंपरेतील शिक्षक, तुम्ही सर्वजण तसेच आपले साधक लोक सगळे एकमेकांच्या हातात हात घालून बसलेले आहेत. आणि तेव्हा मला तर वाटतं त्यांच्यात श्रीकृष्णाची रासक्रीडाच चाललेली आहे अशी अनुभूती येते. अपरिग्रह तुम्ही करायला सांगितला, त्यामुळे घरातील वस्तू दान करून टाकल्या नको असलेल्या.
सरा, तुमची वर्गात हसत खेळत शिकवण्याची पद्धत मनाला भावली बरं. त्यामुळे वर्ग कधी संपूच नाही असे वाटते. शिकवण्याच्या वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीमुळे आपण म्हणता की मी काही नवीन शिकवत नाही, परंतु आम्हाला असे वाटते की आपण नवीन ज्ञान ग्रहण करत आहोत. मी एक दिवसाच्या जलसाधनेत तसेच आठ दिवसाच्या जल उपचार साधनेत सहभागी झाले होते. खूप खूप छान वाटले आणि उत्साहित झाले आहे. तब्येत तर फार उत्तमच आहे, म्हणून मी स्वस्थ, मी मस्त, मी आनंदी आहे. सर, तुम्ही वर्गात शिकवताना काही काही महत्त्वाची वाक्य सांगितली, ती हृदयरूपी शिलालेखावर कोरली गेली आहेत की ज्यामुळे तुमची सतत आठवण राहणार आहे. मी ब्रह्मविद्येच्या ऋणात राहून तिच्याशी जोडून राहणार आहे. प्रगत वर्ग, प्रदीप वर्ग पण मी करणार आहेच. ब्रह्मविद्या वर्ग वीससाठी मी अनेकांना यात सहभागी व्हा म्हणून सांगितले आहे. आत्ता जा आत्तापर्यंत मी चार जणांना जोडले आहे. आणि माझ्याकडे पुतणीचे डोहाळजेवण, नातवाचे लग्न होते, तरीसुद्धा ब्रह्ममाऊलीने मला वर्ग न चुकवण्याची संधी दिली. कारण माझी आत्मिक इच्छा, आई, वडील, सासू, सासरे यांचे उत्तम आध्यात्मिक संस्कार, पतीची उत्तम साथ होती, भगवंताची कृपा आणि तुमचे सर्वांचे मार्गदर्शन यामुळे या मार्गात मी आले. याची तसेच सर, तुमची सहशिक्षक अंजनीताई डुंबरे या सर्वांबाबत मी माझी कृतज्ञता व्यक्त करते. आणि सर्वांनी माझ्या जीवनाला जी हे उत्तम वळण दिले आहे त्यासाठी सर्वांना कोटी कोटी प्रणाम. हरि ओम, हरि ओम, हरि ओम.